आणि मला असं वाटतंय की याच्यामधून फार हुरहुरून कोणी जाण्याची गरज नाही आणि माझ्या ओपनमधले भाऊ असतील ज्यांच्या जागा मी कमी होऊ देणार नाही त्याचबरोबर ओबीसीतले भाऊ असतील त्यांनी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही संविधानाचं पुस्तक आपल्यासोबत आहे असं काही गैर होऊ दिलं जाणार नाही आणि सरकारचं दायित्व आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काही गैर ओबीसी सोबत असेल किंवा ब्राह्मणांपासून ते खुल्या वर्गातील सगळ्या गुणवंतांपर्यंत असेल कुणासोबत सुद्धा गैर होणार नाही याची काळजी सुद्धा सरकारने घेणे आवश्यक आहे नाही नाही मला एक सांगा कोणती व्याख्या ब्लड रिलेटिव्ह आहे ऑलरेडी ब्लड रिलेटिव्ह म्हणजे काय तुमच्या चुलत भावाला जर प्रमाणपत्र पाहिजेच असेल तर तुम्हाला अफिडेव्हिट देण्याची तरतूद आहे ती तरतूदच आहे ना कायद्यातच तरतूद आहे तुम्हाला सांगतो खासरा पाणी असेल तुम्हाला सांगतो ती ऑलरेडी तरतूद आहे नवीन काय मला नवीन फक्त दिसलं की एक गोष्ट तर मी म्हणजे खुल्या अंतकरणानं मान्य करतो आणि तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि जरंगानेही मान्य केली पाहिजे की माननीय उच्च न्यायालयामध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याच्या नंतर जे प्रतिबंध घालण्यात येतात ते पाळावेच लागतात नवी मुंबईत थांबावं लागतंय मुंबईमध्ये येताना विचार करावा लागतंय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कायदेशीर आहेत संविधानिक आहेत त्याच्यामुळे प्रत्येकाला कायद्याच्या चौकटीत राहावं लागेल तो मग कोणी किती मोठा जरी असला तरी धनगरांचा प्रवर्ग बदलण्याच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का धनगरांचा प्रवर्ग बदलण्याचा तो विषय आणखीन चर्चेला आलेला नाही त्याच्यामुळे नो कॉमेंट ओ मला सांगा माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दोनशे सव्वीस या आर्टिकलच्या संविधानिक अधिकारामध्ये दिलेला निकाल आजच्या नोटीस सुपरसीड करू शकते का मला सांगा उच्च न्यायालयाचा निकाल वरती आहे की तुम्ही काढलेली नोटीस वरती आहे सिम्पल गोष्ट आहे थोरात विरुद्ध महाराष्ट्र शासन त्या केसचं नाव आहे माधुरी पाटील विरुद्ध का कुटिनी कमिटी ठाणे या केसचं नाव आहे त्याच्यामध्ये दिलेले दहा डायरेक्शन आहेत ते तुम्ही टाळू शकता का कोणी टाळू शकत नाही एकही प्रमाणपत्र त्या चुकीच्या पद्धतीने दिलं जाऊ शकत नाही माधुरी पाटीलची जजमेंट ही कंकरंट आहे आणि डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र मुख्यमंत्री याच्यामध्ये काय काय लिहिलं माहिती आहे तुम्हाला मी काल पाच वाजेपर्यंत सकाळी अभ्यास करत होतो सोमवारची तयारी करत होतो सुक्रेंच्या बाबतीतला निर्णय असेल किंवा सुक्रेंचे घेतलेले निर्णय असतील ते उच्च न्यायालयात नेणे आणि आजची विद्यमान परिस्थिती उच्च न्यायालयात नेणे त्याच्यात काय सांगितलेलं आहे रिसेंट जजमेंट आहे दोन हजार तेवीस ची त्याच्यामध्ये जयश्री पाटलांचा उल्लेख आलाय आणि त्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जे सत्ताधारी आहेत परत सांगतो ऐका हो ऐका सरकार ऐका परत सांगतो मदे काई मदे त्या जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये काय सांगितलंय व्यवस्थित वाचा जयश्री पाटलांच्या जजमेंटमध्ये सांगितलंय ज्यांच्याकडे सत्ता आहे ज्यांच्याकडे राजकीय पद आहेत त्या समूहाच्या बाबतीमध्ये जे आहे आरक्षणाचा विचार ज्यांच्याकडे मेजॉरिटी पद आहे त्यांच्या बाबतीमध्ये करणं किती योग्य आणि किती अयोग्य हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे तेव्हा आजही तुम्ही बघा किती टक्के आयएएस अधिकारी आहेत किती टक्के आयपीएस अधिकारी आहेत किती टक्के क्लास वन ऑफिसर आहेत किती टक्के ज्या आहेत मंत्रालयामध्ये विखे पाटील सारखे मंत्री आहेत त्याच्यामुळे सत्ता कोणती असो विखे पाटील मंत्री असतात ती नाही सांगा त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य हे आहे की अशी व्यवस्था असताना इव्हन मागास जाहीर करता येत नाही हे सुद्धा न्यायिकदृष्ट्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस भारतीय संविधानाच्या नुसार कंकरंट फायंडिंग आहे कंकरंट डायरेक्शन म्हणण्यापेक्षा मी म्हणेल कायदा आहे आणि तो कायदा सरकारला मानावा लागेल आणि सेवानिवृत्त न्यायमूर्ती सुक्रेंना मी परत सांगेल की त्यांनी जो रेफरन्स स्वीकारलेला आहे तो रेफरन्स त्यांनी सरकारला वापस पाठवावा अशी माझी त्यांना विनवणी आहे हेच तर आहे हा बरोबर हो आता जर का राज्याचे प्रमुख आहेत ज्येष्ठ पत्रकारांनी नोटीस उबड उघडा उघडल्याच्या पहिला पॅरेग्राफ वाचा पहिल्या पॅरेग्राफ मध्ये कोणत्या अधिकारांचा वापर करण्यात आलाय तो नंबर बघा तो नंबर थेट अधिकारवाणी तुम्हाला नोटीफाय करण्याचे अधिकार देत आहे परंतु बीएच मारला पल्ले सन्माननीय न्यायमूर्ती यांचा निकाल थोरा केस केसमधला नोटिफिकेशन काढू देऊ शकत नाही कारण ते मर्यादा आहेत अगोदर ती ऑर्डर चॅलेंज होऊन सेट असेल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझ्या मराठा भावांना मराठवाड्यातल्या कुणबी म्हणून मागास कुणबी म्हणून प्रमाणपत्र देता येत नाहीत नोटीस आहे थोडक्यात स्पष्ट करा की सरकार सगळ्यात अगोदर तर मला हे म्हणणं आहे की जरंगेनी स्वतःच कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलेला आहे कारण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असताना आणि एकूण फायंडिंग कंकरंट असताना ज्या प्रकारे आंदोलन करून म्हणजे काल मला नवी मुंबईतून लोकांचे फोन आले आपणही पाहिलं ज्या प्रकारे त्रास द्यायचा हेतू होता तो अशुद्ध हेतू होता आणि क्लीन हँड जर असतील तरच कायदा सपोर्ट करताय क्लीन हँड नसतील तर कायदा सपोर्ट करतो याला आता तुम्ही आव्हान देणार हे अहो सोमवार येऊ द्या लोकांना आपापल्या घरी जाऊ द्या शांत चित्तानं सोमवारची वाट बघा दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर ह्या आरक्षणावरून तुमची सिक्युरिटी आहे ती वाढवण्यात आलेली होती यानंतर आता मनसे टीका करते की दर महिन्याला वीस लाख रुपये खर्च तुमच्या सिक्युरिटी होते सरकारचे जावं येत काय अशा शब्दात टीका करते ते काय जावं येत काय ते कॅमेरे लावलेत ते ह्याच्यावर किती खनकनखन, खन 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 खट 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 खटकट नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय का राज ठाकरेचं कर्तृत्व काय राज ठाकरेची पार्श्वभूमी काय असं बोलायला गेलं तर खूप बोलू शकतो आज तो वेळ नाही आज तो विषय नाही त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चाललेत ते बघावे त्यांनी सरकारला शानपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाही तर हे वन टू वन राज ठाकरे सदावर ते येऊ द्या मी सांगतो कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही बघा मागण्या कोणत्या मागण्याला मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही आणि खजूर खाऊन दूध पिऊन माझ्या स्वतःच्या डॉक्टर अहो मला सांगा मी तर नाही खा मी तर नाही खा माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते आपण सगळ्यांनी बघलेले आहेत त्याच्यामुळे मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा लक्षात ठेवा सत्य टिकताय दूध का दूध पाणी का पाणी थोडं थांबा सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं काय गरज आहे अत्यंत संविधानिक पुस्तकावरला आधार आहे मला काय मला काय म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी आटापिटा मला दोनच लेकर आहेत आणि मी स्मॉल फॅमिलीवर विश्वास करणारा माणूस आहे मी काय बाबा मी जन, जन्माला काही चार पाच लेकरं घातलेले नाहीत स्वतःचा बी आहे ना त्यांचा त्यांचे बी तर लेकरं शिकायचे चारही लेकरं पण ते तरतूद आहे का त्या कायद्यामध्ये तरतूद आहे का कोणत्या मागण्या मान्य झाल्यात झुकण्याचा आणि म्हणजे विरोध करण्याचा आणि उभं राहण्याचा काय संबंध आहे अहो मला एक सांगा हे काय राजकारणाची निवडणूक होती का गुलाला उधळायला आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकलो सामान्यातला सामान्य ओबीसी सामान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये जिंकला सामान्यातला सामान्य ब्राह्मण सर्वोच्च न्यायालयात जिंकला असं म्हणायचं का नाही ह्या संविधानिक भूमिका असतात त्याला चुकीच्या पायड्याने नेऊ नका याला राजकीय स्वरूप देऊ नका एवढंच माझं म्हणणं सरकारमधले एक मंत्री छगन भुजबळ यांनी आरोप केलाय की जरांगे पाटील यांना दिलेलं आश्वासन ईडब्ल्यूएस छगन भुजबळ यांच्या आरोपामध्ये भुजबळ साहेबांनी जे सांगितलंय की ईडब्ल्यू एस पासून मराठा समाज वंचित होत आहे जिथे दहा टक्के जागा स्पष्ट होत्या त्या जागांपासून मराठा समाज वंचित होत आहे हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही आणि राहिला प्रश्न ओबीसी मधून ओबीसी मधून मला सांगा प्रमाणपत्र कसे मिळणार ओबीसी मधून प्रमाणपत्र मिळणं हे दुर्लभ गोष्टी आहेत कारण म्हणजे भुजबळ साहेबांनी थोरातांची जजमेंट जर वाचली तर एकही तहसीलदार मला सांगा कोण तहसीलदार आहे आज मला सांगा जे जरंगेंच्या बाबतीमध्ये तुम्ही चॅनलवाल्यांनी मुलाखत घेतली विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर पस्तीसाव्या सेकंडला त्यांनी काय सांगितलं परवाच्या दिवशी त्यांनी सांगितलं की बत्तीस हजार नोंदी तुमच्या पत्रकारांनी विचारल्या सत काय ते बावन्न लाख किती बावन्न नाही चौपन्न लाख चोपन्न लाख त्याच्यावर त्यांनी काहीच बोलले नाही कारण त्या ज्या नोंदी आहेत त्या एकूण जे महाराष्ट्रातले जे खरे म्हणजे मागास एसीबीसी आहेत कुणबी आहेत त्यांच्या संदर्भातले आहेत त्याच्यामुळं मला असं वाटतंय की राजकारण्यांनी राजकारण करावं परंतु म्हणजे संविधानिक विषयाला घेऊन आणि खास करून म्हणजे याच्या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीमध्ये गलिच्छ राजकारण करू नये सगळ्यांची जिम्मेदारी आहे माझ्या मराठा भावांनी सुखरूप आपल्या घरी जावं कारण ते सुद्धा माझा श्वास आहेत आणि हेच म्हणेल की ह्यापुढं पुस्तक वाचा वाचाल तर वाचाल नाहीतर चुकीच्या मार्गानं एनर्जी चुकीच्या मार्गानं वेळाचा अपवाय चुकीच्या मार्गाने स्वतःला त्रास करून घेणं आहे या व्यतिरिक्त जरंगेच्या आंदोलनात फार जास्त आहे असं मला वाटतं तुमचं हे आवडचं सरकार आहे अनेक निर्णयाला तुम्ही पाठिंबा दिलेला आहे हा निर्णय तर सरकारनं दिलेला आपल्याला पाहिल्यामुळे मग नेमकं चुकीचं कोण सरकार चुकीचं चुकी की ओ, एक लक्षात ठेवा सरकार मायबाप असते जरंग यांनी काय सांगितलं सगळे सोयरे मी तुम्हाला तुम्ही स्वतःच वर होतात मी तुम्हाला पुस्तकातली व्याख्या दाखवली सगळे सोयरे जवळ सगळे सोयरे आणि ब्लड रिलेटिव्ह याच्यात काय फरक आहे ब्लड रिलेटिव्ह असेल तरच सगळ्या सोयऱ्या असतंय त्याच्यामुळे मला असं वाटतं मला चुकीचा मराठी म्हणजे याचा शब्द वापरायचा नाही आपल्या गुराखी भाषेतला कारण मी गुराखी साहित्याचा अभ्यासक आहे त्याच्यामुळं म्हणजे कडीला ऊत वगैरे मला म्हणायचं नाही त्यामुळं नवीन काही आहे असं वाटत नाही मला सिंपल सिंपल आहे आणि <laughs> सगळ्यांनी सुखरूप घरी जावं जरंगेने सुखरूप जावं जरंगेने म्हणजे उपवास खरंच केला असेल तर स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यावी कोणत्या मागण्या तुम्ही तरी सांगा पूर्ण झालेले वन टू थ्री फोर मला सांगा तीनशे सात सारखे गुन्हे वापस घेऊ शकतात का मला सांगा तीनशे सात सारख्या गुन्ह्याला रिपोर्ट फाईल केला जाऊ शकतो का मला सांगा पोलिसांवरील हत्ती म्हणजे म्हणजे हल्ले याच्यावरले गुन्हे मागे होऊ शकतात का मला सांगा सर्वोच्च न्यायालयाने एसटी महामंडळाच्या बसेस फोडलेल्या बाबतीमध्ये काय निर्देश आहेत कोणाच्या केशातून पैसे वसूल करायचे मला सांगा माझ्या गाडीचे काच फोडले ते पैसे कोणाच्या केशातून वसूल करायचे हे सगळे पैसे जो माणूस आंदोलनाची घोषणा करतो जो माणूस आंदोलनामध्ये सहभागी होतो या सगळ्यांकडून वसूल करायचे मला नाही वाटत की त्याच्यातले कोणते गुन्हे वापस होऊ शकतात मला नाही वाटत की मान्य मुंबई उच्च न्यायालयाच्या मारला पल्ले साहेबांच्या जजमेंटच्या नंतर सरकारचं हे काय नोटीस वुटीस काय ते टिकू शकते त्यामुळे मला मला तुम्ही सांगा की कोणती मागणी सदतीस लाख कोणते कोणते कुणबी मराठा आहेत त्यांना मिळाली काय सांगा मला तुम्ही हां बोला हो सोमवारी भूत सगळी गोष्ट आपल्या समोर येईल थोडी वाढ बघा मला जे जे मानवतासाठी काम करतात त्यांच्या सगळ्यांकडे कर जावं वाटतंय मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल भुजबळ साहेबांचं संघटन असेल बौद्ध भिक्खू संघ असेल सगळीकडे जायला आवडते मला परंतु माझ्या वेळेअभावी बऱ्याच ठिकाणी मी जात नाही तुम्ही पाहिलं का मला एखाद्या आंदोलनाच्या मंचावर त्यामुळे सांगायचं तात्पर्य हे आहे की मी सगळीकडे जाणारा माणूस आहे परंतु वेळेअभावी मी गेलो नाही याचा अर्थ मी त्यांच्यापासून वेगळा असं समजून आज प्रतिक्रिया चोट पे तर माझी ताई सुप्रिया ताई सुद्धा बोलली त्याच्यामुळे डंके की चोटपे हे मी दिलेलं ब्रीद आहे मी दिलेली वाक्य आहे शब्द आहे त्याच्यामुळे अनेक जण बोलतात आणि बोलला पाहिजे याचा अर्थ ते लावून काही हो म्हणलं तर हो होत आहे असं नसते नाही मला फॉलोअर्स वाढवायची चिंता नाही कारण मी जयश्री पाटील आणि माझे दोन आमचं इच्छूचं बिराट म्हणजे इच्छू म्हणायचं नाही पण बिराट आमचं पाठीवर असते तेवढ्यात आम्ही आनंदी आहोत आणि ब्राह्मणांपासून ते वैशांपर्यंत सगळ्यांची काळजी घेण्यासाठीचं दायित्व आम्हाला दिलेलं आहे ओबीसी काळजी घेण्याचं दायित्व आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची काळजी घेण्याचं दायित्व आहे देशामध्ये जे कोणी कष्टकरी आहे स्ट्रीट वरला माणूस असेल बाळ असेल आजारी माणूस असेल सगळ्यांचं दायित्व आमच्या सोबत आहे त्याच्यामुळं ती आमची जिम्मेदारी म्हणून आम्ही वागतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका